नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlokdadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या एका व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की बऱ्याच जणांना काय होतं, आजारपण असतं, सतत दवाखाना करून पण त्यांचा दवाखाना झाला तरी ते आजारपण बरं होत नाही, खूप खर्च येतो किंवा काही जणांच्या घरी आर्थिक अडचण आहे, पैसा असून पण टिकत नाही, सतत काय ना काय घरात अडचणी येतात, वादविवाद होतात, एखादं काम रखडलेलं आहे ते काम होत नाही. तर मग याच्यासाठी एक उपाय आहे, तो उपाय म्हणजे कोणता ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजेच की काय करायचं आहे तुम्हाला, फक्त 5 सोमवार हा उपाय करायचा आहे. त्यासाठी उपवास वगैरे करायचा नाही किंवा कोणता नियम पाळायचा नाही, फक्त तुम्हाला प्रत्येक सोमवारी करायचा आहे हा उपाय. तर तो उपाय कोणता आहे, तर आपण बऱ्याच महिला काय करतात, पशुपती व्रत करतात, तरी पण त्यांच्या काही इच्छा ज्या असतात त्या इच्छा पूर्ण होत नाहीत पाहिजे त्यावेळेस. मग ज्यावेळेस आपण काही व्रत करतो किंवा काही उपाय करतो त्यावेळेस आपण सगळ्यात पहिलं म्हणजे की ज्यासाठी उपाय करत आहात त्याबद्दल अगोदर शंकराच्या किंवा स्वामींसाठी करत असाल तर स्वामींपुढं आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे. आणि शंकराच्या मंदिरात जर करत असाल तुम्ही तर सगळ्यात अगोदर शंकराच्या मंदिरात मग जी पण काही इच्छा असेल तुमची ती इच्छा बोलायची आहे. तर मग काय करायचं आहे तुम्हाला, फक्त 5 सोमवार, पहिल्या सोमवारी मंदिरात जाताना उपवास करायचा नाही किंवा काही प्रसाद वगैरे न्यायचा नाही. फक्त एका तांब्या भरून तांब्यामध्ये 5 पिंपळाची पानं घ्यायची आहेत आणि तांब्या भरून घ्यायचा आहे आणि मग त्यात काळे तीळ टाकायचे आहे थोडेसे आणि ते पाणी घेऊन मग तुम्हाला तसंच मंदिरात जायचं आहे. शंकराच्या मंदिरात गेल्यानंतर ते पाणी तुम्हाला शंकराच्या मग पिंडीवर टाकायचं आहे. म्हणजे पानं वगैरे काढून घ्यायची नाहीत, काळे तीळ पण नाही काढायचे, ते पूर्ण पाणी पानांसकट म्हणजे पिंपळाच्या पानांसकट शंकराच्या पिंडीवर टाकायचे आहे. पिंडीवर टाकताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि पूर्ण पाणी पिंडीवर टाकून झाल्यानंतर ते जे पानं पिंडीला चिटकले असतील किंवा पिंडीवर पडले असतील ते पानं काढून घ्यायचे आहेत. म्हणजे सगळेच न काढून घेता एक दोन काढून घ्यायचे आहे आणि मग ते पाणी पानांना जे पाणी लागलं आहे ते पाणी मग आपल्या अंगावर शिंपडायचं आहे आणि मग त्यातलं एक पान मग घरी घेऊन यायचं आहे, बाकीची पानं तिथंच ठेवायची आहेत. मग हा उपाय तुम्ही केल्यानंतर जर तुम्ही हा उपाय इतरांसाठी करू शकत नाही, म्हणजे तुम्हाला स्वतःला जर आजारपण असेल तर मग तुम्ही स्वतःसाठी हा उपाय करू शकता किंवा तुमच्या आता बऱ्याच जणांचं काय होतं, महिला हा उपाय आपल्या मिस्टरांसाठी करतात किंवा आपल्या घरातील एखाद्या वृद्ध व्यक्तीसाठी करतात किंवा त्या व्यक्तीचा आजारपण बरं होत नसेल तर तसं जर करत असाल तर मग हा उपाय लागू होणार नाही. म्हणजे ज्या व्यक्तीला जी अडचण आहे, जो त्रास आहे त्या व्यक्तीनेच मग हा जर उपाय केला तरच मग त्या व्यक्तीला फरक पडतो. हे फक्त 5 सोमवार करायचं आहे आणि मग तुम्हाला 5 सोमवार झाल्यानंतर फरक पडेल. हा प्रत्येक सोमवारी आता बऱ्याच महिला म्हणतील म्हणजे मासिक धर्म वगैरे आल्यानंतर किंवा आम्ही कुठे बाहेरगावी गेल्यानंतर मग काय करायचं. ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा ज्या शंकराच्या मंदिरात गेला असाल, पहिल्यांदा ज्यावेळेस ज्या मंदिरात उपाय केला असाल त्याच मंदिरात तुम्हाला 5 सोमवार करायचे आहेत. किंवा मग इतर गावी किंवा माहेरी वगैरे गेला असेल तर तिकडं केलं तर चालेल का, तर नाही. तुम्ही जिथे केला असेल पहिल्यांदा मग 5 सोमवार तिथेच तुम्हाला पूर्ण होईपर्यंत हा उपाय करायचा आहे. मग मासिक धर्म वगैरे आला तर मग त्यावेळेस तो सोमवार सोडून दुसऱ्या सोमवारी तुम्ही मग हा उपाय करू शकता. फक्त 5 सोमवार करायचे आहेत. मग जर मासिक धर्म आला तर तो सोमवार गृहीत धरू नका. ज्यावेळेस तुम्ही पिंडीवर पाणी जल अर्पण कराल किंवा पानं म्हणा, काळे तीळ म्हणा, तर त्यावेळेसच तुमचा तो एक सोमवार पूर्ण गृहीत धरला जातो. आणि मग तुम्हाला मंदिरातच बसून 108 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि मग जर मंदिरात एखादं कोण वृद्ध व्यक्ती असेल बाहेर तर मग तुम्हाला केळी म्हणा किंवा अजून काही पण असेल उपवासाचं, तर पिवळ्या रंगाचं फळ म्हणा किंवा पांढऱ्या रंगाचं फळ म्हणा, मग ते तुम्हाला त्यांना खायला द्यायचं आहे. म्हणजे असं नाही की आवर्जून त्या व्यक्तीला दिलंच पाहिजे. बाहेर कोणी असेल मंदिरात तर मग तिथे तुम्हाला द्यायचं आहे. जर कोणीच नसेल मंदिरात तर मग तुम्ही शंकराच्या पिंडीवर ठेवलात तरी चालेल. मग म्हणजे काय होतं की तुम्ही जर एखादा पदार्थ दान केला तर तुमच्या घरात जर काय अडचणी असतील, आर्थिक अडचण असेल, पैशाची टंचाई असेल किंवा भरपूर काम करता पण पैसा टिकून राहत नाही, कुठे खर्च होते समजत नाही, तर मग त्यावेळेस हा उपाय केल्यानंतर तुमच्या ह्या अडचणी दूर होतील. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती सांगायची होती. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर मग चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे इथून पुढे जे नवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल आणि म्हणजे तुम्हाला व्हिडिओची माहिती भेटेल. आणि मग तुमची जी पण काही अडचण असेल ती अडचण दूर होण्यास मदत होईल. त्यामुळं हा उपाय तुम्ही करून बघा. यात उपवास नाही, काहीच नाही, एकदम साधा सोपा आहे, नियम नाही त्यात. त्यामुळे हा उपाय केल्यानंतर तुमच्या ज्या पण काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होतील. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि तुम्हाला जर कमेंटमध्ये लिहायला आवडत असेल ओम नमः शिवाय तर मग तुम्ही ओम नमः शिवाय लिहू शकता.